आणि आता आपण म्हणतो देवाचं दर्शन जे ते ठाईचं बैसून करा एकाच तर आवडे अनंत आळावा. बरं, त्याच्यात आता स्वप्नात देवाचं दर्शन होणं, स्वप्न बरं वाईट सुद्धा असतात, काही कसली पण पडतात कधी कधी. बरं, स्वप्नाचं द्याविषयी सोडून समाधी अवस्थेत पण देवाचं दर्शन घेता येतं का? आणि स्वप्नात जर का देव दिसला तर मग त्याचं काय अ, हे मानता येईल आपल्याला?
परमात्म्याची जी दर्शन आहे त्याची तीन असणाऱ्या अवस्था आहे.
बरं.
पहिलं आहे कनिष्ठ दर्शन, दुसरं मध्यम दर्शन आणि तिसरा आहे उच्च प्रतीचं, उच्च साधकासाठी.
हम्म, हम्म.
तर पहिलं असणारं जे कनिष्ठ जे दर्शन आहे भगवंताचं, ते त्या साधकाला, त्या भक्ताला स्वप्नामध्ये होत असतं.
बरं.
दुसरं असणारं मध्यम असणारं परमात्म्याचे हे सगुण
कनिष्ठ रूपात कशा प्रकारे दिसतो भगवंत, म्हणजे असं काही?
तीन प्रकारचे असणाऱ्या दर्शनाचं वर्णन त्या ठिकाणी शास्त्राने केलेलं आहे. कनिष्ठ दर्शन म्हणजे त्या ठिकाणी परमात्मा जो आहे तो आपल्याला स्वप्नामध्ये दिसत असतो, दर्शन देत असतो.
बर. मग ते पहाटाचं स्वप्न असू द्या, रात्रीचं असू द्या.
स्वप्न केव्हाचंही असू द्या.
बर.
आणि ते, ते झालं कनिष्ठ दर्शन.
बर बर.
मध्यम दर्शन त्याला म्हणतात की एखाद्या असणाऱ्या माणसामध्ये माणसाला देव दिसणे.
बर बर.
हा, जसं नाथबाबाला कोणात देव दिसला?
गा- गाढवा.
नाथबाबाला गाढवात दिसला. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, माणसांना मध्ये फक्त माणसाना माणसामध्ये माणूस बघावा.
बरोबर आहे.
काय बघावं?
माणूस.
माणूस बघावा. तर आणि उच्च दर्शन ते असतं की जसं नाथबाबा हरिपाठामध्ये वर्णन करतात, जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप, पूजा ध्यान जप त्यासी नाही, वैकुंठ कैलासी तीर्थक्षेत्र देव, तया विन ठाव रिता कोठे. नाथबाबा म्हणतात आता उच्च प्रतीचं दर्शन जो असणारा जो भक्त असतो, जो साधक असतो, नवे नवे जो संत असतो आणि तो प्रत्येक वस्तूमध्ये भगवंताचं त्याला दर्शन होत असतात, त्याला संत असं म्हणतात.
बर. स्व थोडक्यात देवाच्या निर्गुण रूपाचं दर्शन.
हा भगवंताची दोन स्वरूप आहे. पहिलं असणारं परमात्म्याचं स्वरूप आहे ते निर्गुण निराकार आणि दुसरा आहे सगुण साकार.
बरोबर.
निर्गुण निराकार त्याला म्हणतात की ज्याला रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया. ज्याला रंग नाही, रूप नाही, वर्ण नाही, आकार नाही, काहीच नाही. मग तुम्ही म्हणता अशा असणाऱ्या परमात्म्याला रंग नाही, रूप नाही, आकार नाही, वर्ण नाही, मग अशा परमात्म्याचं दर्शन कसं होतं? तर त्याचा फक्त अनुभव.
बर.
निर्गुणाचं दर्शन नाहीये तर निर्गुणाचा अनुभव आहे. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, फुलामध्ये असणारा जो जसं गुलाबाचं फुल आहे आणि गुलाबाच्या फुलाचा जो सुगंध आहे, मी फुल नाही बरं का, फुलातला असणारा सुगंध जो आहे त्याचा आकार रंग कसा आहे तो सांगा.
त्या अनुभवाचं फक्त वास आहे.
त्याचा फक्त काय करायचं, आपल्याला ते असणारा सुगंध गुलाबातला कसा आहे हे जर बघायचं असेल तर ते फुल घ्यायचं, नाकाला लावायचं, म्हणजे काय होईल,
त्याचा गंध येतो.
हा सुगंध आपल्याला प्राप्त होईल. किंवा दुसरं जर उदाहरण द्यायचं असेल, जसं साखर आहे, साखरेमध्ये असणारी जी गोडी आहे तिचा रंग आणि आकार कसा आहे,
नाही सांगता यायचं, चाखल्यावरच त्याचे हे.
हा जसं साखरेतली गोडीला रंग नाही, रूप नाही, आकार नाही, तसं त्या ठिकाणी साखरेचा जर आपल्याला गोडीचा अनुभव घ्यायचा असेल तर जिभेवर टाका लागेल.
बरोबर.
तसा निर्गुणाचा अनुभव आहे, निर्गुणाचं दर्शन नाहीये.
बरोबर.
निर्गुणाचं काय आहे? अनुभव आहे.
अनुभव.
पण तोच असणारा परमात्मा महाराज आणि सगुण रूपाला येत असतो. तो कशासाठी? तर यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम्य धर्मस्य तदात्मनं सृजाम्यहं परित्रणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनाय संभवामि युगे युगे. प्रत्येक युगामध्ये माझा असणारा परमात्मा म्हणजे निर्गुण असणारं जे ब्रह्म आहे ते सगुण रूपाला येतं आणि सगुण रूपाला आल्यानंतर ते वेगवेगळं असणारं कार्य करत असतं. तसा माझा विटेवरचा असणारा भगवान पंढरीश पांडुरंग जे आहे हा निर्गुण असणारा निराकार असणारा ब्रह्म जे आहे ते सगुण रूपाला आलं विटेवर. आणि ते कशासाठी? तर फक्त भगवंताला आणि दर्शन देण्यासाठी विटेवर उभा आहे.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की पंढरपूरची वारी वारकऱ्याने का करावी?
पंढरपूरची असणारी वारी जी आहे ती आपल्या वेदांत शास्त्राने अनेक प्रकारचे योग सांगितलेले आहेत. त्यात कर्मयोग आहे, भक्तियोग आहे, ज्ञानयोग आहे. परंतु वारीचा आनंद जो आहे, हे योग जे आहे हे तिन्ही योग वारीमध्ये सहजरीतीने घडत असतात.
बर.
आणि वारी म्हणजे एक आनंद मिळवण्यासाठी करायची आहे. एवढंच नाही तर आपल्याला त्या ठिकाणी आनंद द्या, आपण स्वतःला आनंद घेण्यासाठी तर वारी आहेच, परंतु त्या ठिकाणी ज्ञानमार्ग आणि भक्तिमार्ग याविषयी जर बोलायचं ठरलं तर एखादा माणूस जर कदाचित एखादी साधना जर करत असेल तर त्या साधनेमध्ये फक्त त्याला स्वतःला आनंद प्राप्त होतो.
बरोबर. बर.
जसं नामदेवराया आणि ज्ञान आणि नाम म्हणजे नामदेवराया आणि ज्ञानेश्वर महाराज ही असणारी त्या ठिकाणी दोन संत संपूर्ण हिंदुस्थानामध्ये त्या ठिकाणी यात्रा करत होते. पण यात्रा करता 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 एका त्या ठिकाणी असणाऱ्या आणि उत्तर हिंदुस्थानामध्ये नामदेवराया आणि ज्ञानेश्वर महाराज जी असणारी त्या ठिकाणी त्यांची दिंडी गेली. पण दिंडी गेल्यानंतर त्या ठिकाणी महाराज त्यांना एका अशा अरण्यामध्ये गेली, पण खूप तहान लागली.
बर.
तहान लागल्यानंतर त्या ठिकाणी महाराज मग आता एक विहीर होती, पण विहिरीमध्ये खोल असणारे पाणी होतं, पण पाणी खोल असताना आणि अशा प्रकारे वरती काढण्यासाठी काही नव्हतं त्यांच्याकडे.
हम्म,
पाणी वरती काढण्यासाठी का नव्हतं म्हणून त्या ठिकाणी आता ज्ञानेश्वर महाराज जे आहे त्यांनी योग्यांचे राजे आणि ज्ञानियांचे राजे आहे ते.
हम्म, बरोबर.
योग्यांचे आणि ज्ञानियांचे राजे असल्यामुळे त्यांनी काय केलं, योग सामर्थ्याने आपलं सूक्ष्मरूप धारण केलं, विहिरीत गेले आणि पाणी पिऊन आले.
बर.
पण नामदेवराय हा काय आहे, ते भजन करणारे, भक्ती करणारे आहे, नाम साधना करणारे नामदेवराय होते. त्यांना जाता येणार ना.
हा.
आता पाणी तर प्यायचं, योगी योगी पटकन जाऊन आले पाणी पिऊन, परंतु त्या ठिकाणी नामदेवरायाने काय केलं, मग नामदेवरायाने भजन सुरू केलं, पांडुरंगाचं भजन केलं.
बरोबर. हा. हम्म.
भजन केल्यानंतर त्या ठिकाणी महाराज काय सांगा, एक तास झाले, दोन तास झाले, एवढंच नाही तर त्या ठिकाणी बराच वेळ होऊन गेले. आणि मग नामदेवराया पांडुरंगाचं भजन करत असताना ना पांडुरंग प्रसन्न झाले आणि नामदेवरायाच्या भजनामध्ये एवढी काही ताकद की ती विहीर ओसंडून होऊ लागली. कशामुळे? नामदेवरायाचं भजन आणि पांडुरंगाची कृपा.
वा.
तसं स्वतः साधक जर एखादी साधना करत असेल, एखादा योग करीत असेल, तर त्या साधकाला फक्त स्वतः पुरता आनंद त्या ठिकाणी त्याला प्राप्त होतो. परंतु वारीमध्ये जर आलं तर सगळी असणारी वारकरी जी आहे एकत्र भजन करतात आणि एकत्र भजन केलं की मग त्या ठिकाणी एकट्याचा आनंद जो आहे तो सर्वांना मिळतो.
बरोबर आहे.
सर्वाला त्या ठिकाणी भजनाचा आनंद, नामाचा आनंद, ईश्वराच्या त्या ठिकाणी महाराज काय वर्णन असेल, गुण असेल, या सगळ्याचा आनंद एक एकाबरोबर त्या ठिकाणी सगळ्याला हा आनंद मिळावा म्हणून या ठिकाणी वारी, पंढरीची वारी.
बर.